नमस्कार मंडळी, Marathi Collectionsवरती आपलं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदरशा ब्युटिफुल डिझायनर पैठणी साडीचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. कुठलाही लग्न सोहळा असो किंवा कार्यक्रम, महाराष्ट्रीयन स्त्रियांसाठी पैठणी साडी शिवाय लुक अपूर्णच आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर पैठणी साड्या आपल्याला पाहायला मिळणार आहे मंडळी. कुठल्याही कार्यक्रमांमध्ये आपण डिझायनर साड्या नेसत असतो, पण पैठणी साडीशिवाय आपला लुक अपूर्णच असतो. म्हणून तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशा डिझायनर पैठणी साडींचं कलेक्शन घेऊन आली मंडळी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सिल्क सॉफ्ट सिल्कच्या या पैठणी साडीवरती फ्लॉरल डिझाईनची विविध वेविंग करण्यात आलं आहे. या साडीच्या पल्लूवर अतिशय सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची डिझाईन वर्क केले आहे, म्हणून या साडीला विठ्ठल पैठणी म्हणून ओळखली जाते. तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये अतिशय सुंदर अशी जरी वेविंगचं वर्क बॉर्डरला लावण्यात आलं आहे. खूप सुंदर अशी कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर, पल्लू अतिशय ब्युटिफुल विठ्ठल रुक्मिणीचं चित्र म्हणजेच डिझाईन वर्क तुम्हाला पल्लूवरती पाहायला मिळत आहे मंडळी. कुठल्याही डिझायनर साड्या आल्या तरी आपण पैठणीला साडीला जास्त महत्त्व देत असतो. कितीही जुन्या झाल्या असल्या तरी पैठणी साडी नवीनच ट्रेंडमध्ये कायमच झळकत असतात. अतिशय सुंदर अशा लाईट वेट पैठण्या साडीचं कलेक्शन Marathi Collectionsवरती मी दिवसेंदिवस तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. न्यू ट्रेंडिंग पैठणी साडी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर अशा प्रकारची विठ्ठल रुक्माई पैठणी साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकतात. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात मंडळी. कुठलाही लग्न सोहळा असो किंवा गुढीपाडव्याच्या सणवारासाठी तुम्ही देखील अशा प्रकारच्या पैठण्या साड्या नक्की खरेदी करू शकतात मंडळी. अतिशय ब्युटिफुल विठ्ठल पैठणीमध्ये तुम्हाला खूप सुंदर असे ब्राईट कलर आणि डार्क कलर दोघी कलर ऑप्शन तुमच्यासाठी उपलब्ध आहे. या पैठणी साडींमध्ये तुम्हाला दहा ते बारा कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या उपलब्ध आहे मंडळी. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.